नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. खाजगी वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी 10% आरक्षण लागू करण्याचा निर्णय सरकारने अखेर रद्द केला आहे आणि यापूर्वी प्रवेश पूर्वीप्रमाणेच असतील. विद्यार्थ्यांच्या पालकांनी आणि शिक्षण क्षेत्रातील कार्यकर्त्यांनी तीव्र आक्षेप घेतल्यानंतर सरकारने यासंदर्भात अधिकृत स्पष्टीकरण केले. वैद्यकीय शिक्षण विभागाने स्पष्ट केले की जागा वाढवल्याशिवाय ईडब्ल्यूएस आरक्षण लागू केले जाणार नाही. पालक आणि कार्यकर्त्यांच्या शिष्टमंडळाने वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांची भेट घेऊन आपली नाराजी व्यक्त केली. या चर्चेनंतर विभागाने बुधवारी आरक्षण धोरणावर एक नवीन अर्थ लावला. यावर्षी पहिल्यांदाच सीईटी प्रवेश पुस्तिकेत खाजगी वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये ईडब्ल्यूएस आरक्षणाचा उल्लेख होता, तर यापूर्वी कोणतीही अधिकृत अधिसूचना किंवा घोषणा नव्हती, ज्यामुळे पालकांना मोठा धक्का बसला. सर्वोच्च न्यायालयाने ईडब्ल्यूएस आरक्षण लागू करताना जागा वाढवणे अनिवार्य असल्याचा निर्णय दिला आहे. राज्य सरकारने नाशिक, धुळे, नंदुरबारसह 8 आदिवासी बहुल जिल्ह्यांमधील जिल्हास्तरीय गट क आणि गट ड सर्व वर्गातील पदांसाठी सुधारित आरक्षण आणि गुणसूची निश्चित केले आहे.